आली झुक झुक झुक. शिटी कशी वाजे बघा कुक कुक कुक. इंजिनचा धूर निघे भग भग भग. चाके पहा तपासून टक टक टक. जायचे का दूर कुठे भूर भूर भूर. कोठेही जा नेऊ तेथे दूर दूर दूर. तिकिटाचे पैसे काढा छन छन छन. गाडीची घंटा वाजे घन घन घन. गाडीमध्ये बसा चला पट पट पट. सामानही ठेवा सारे चट चट चट. नका बघू डोकावून शुक शुक शुक. गाडी आता निघालीच झुक झुक झुक.